येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढविणार. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आगामी निवडणुकीच्या संदर्भात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेस प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ, विभागीय प्रशिक्षक प्राध्यापक सुरेश शेळके, जिल्हाध्यक्ष उत्तर विभाग प्रमोद कुटे, महानगर जिल्हाध्यक्ष मुदस्सीर असरार, गणेश गाडे, मुझफ्फर खान, अशोक वायवळ, संदीप खाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले की, येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार आहोत. जर एखाद्या पक्षासोबत युती झालीच तर बरोबरीच्या जागा मिळाल्या तरच युती करणार, अन्यथा आमची स्वबळावर निवडणूक लढविण्याची तयारी असून संपूर्ण ताकदीनिशी उमेदवार उभे करून निवडणूक लढवण्याची तयारी झालेली आहे.
आहे. बरेच इच्छुक उमेदवार आतापर्यंत आमच्याकडे नोंद झालेले आहेत आणि राहिलेले उमेदवार गटामध्ये आता 2-3 दिवसात सगळ्या उमेदवाराची निवडणूक होणार आहे. लवकरातच आम्ही जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे नावं डिक्लेअर करू किंवा मुलाखती घेऊ त्याच्या. आतापर्यंत आमच्याकडे सगळ्याच्या नोंदी आलेल्या आहेत, त्या फॉर्म भरून घेतलेले आहेत. लवकरच सर्व उमेदवारांच्या आम्ही मुलाखती घेऊ आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक लढण्याचा प्रस्ताव त्याच्यासमोर मांडू.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष माननीय रुपाताई ठाकूर, आज पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुरेश शेळके सर, जिल्हा अध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे, जिल्हा परिषद महासचिव, महानगराध्यक्ष मुदस्सीर असरार आणि जिल्हा परिषद खाडे बंधू, सर्व उपस्थित पत्रकार बांधवांचं मनपूर्वक आजच्या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा आहे की गेल्या 2 महिन्यापासून नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, नगर परिषदेच्या. आणि मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्ही एक आढावा बैठक घेऊन जिल्हा परिषदेच्या प्रत्येक सर्कलमध्ये निरीक्षक नेऊन बांधणी करण्यासाठी आणि नवीन उमेदवार जे काही आमच्याकडे संपर्क करतात ते चाचणी संदर्भामध्ये व्हिजिट देण्यात आल्या होत्या आणि प्रत्येक सर्कलमधून नियोजन करण्यात आलेलं होतं. मागच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये काँग्रेस ने युतीच्या संदर्भामध्ये सुरुवात केलेली होती. वंचित बहुजन आघाडीकडून काँग्रेसकडे 50-50 टक्केचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि ऐन वेळेला काँग्रेसने धोका दिला. धोका दिला. या बाबतीतून म्हणतो आम्ही की तोंडी आणि चर्चेमध्ये 50-50% युती करायला आम्ही तयार आहोत असं सांगितलं.
अनऑफिशियली चर्चाही झाली. मग वंचित बहुजन आघाडीने त्यांना सांगितलं की अधिकृत आम्हाला तुम्ही लेखी पत्र द्या की 50-50% द्यायला जागा आम्ही तयार आहोत. कारण या अटी आणि शर्तीवरच श्रद्धेय बाळासाहेबांच्या आदेशाने सदर युती होणार होती, परंतु ऑफिशियली कोणत्याही प्रकारचं पत्र काँग्रेसने दिलेलं नाही आणि ऐन वेळेला घुमजाव केला, त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदाच्या निवडणुकांमध्ये किंवा महानगर परिषदेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या बाबतीतली पूर्णपणे तयारी ही पक्षाच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहे. कारण येणारा काळ इतका संघर्षाचा आहे की आपल्याला जर खरंच देशामध्ये आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीला सगळ्यांनी साथ देणं आवश्यक आहे. मतदारापर्यंत पोहोचून बाळासाहेबांचे विचार संविधान सन्मान सभेच्या माध्यमातून या देशाला संविधानाची
बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या पुढील येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीची रणनीती सुरू आहे. त्या अनुषंगानं आज परभणी जिल्ह्यातील ही उत्तर विभागाची अत्यंत महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद. प्रथमतः आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपलं सहकार्य नेहमीप्रमाणे आजही आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने ठोस आणि अतिशय गांभीर्यानं ही निवडणूक घेण्याचं ठरवलेलं आहे. कारण लोकशाहीचं सामाजिकरण व्हावं ही बाळासाहेब आंबेडकरांची संकल्पना पूर्वीपासून आहे आणि वंचित घटकातील माणूस हा सत्तेत गेला पाहिजे. 75 वर्ष झाले इथल्या प्रस्थापितांनी, इथल्या पक्षांनी, इथल्या नेत्यांनी सामान्य कुटुंबातील कोणत्याच लोकप्रतिनिधीला मोठं होऊ दिलं नाही आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा आहे. कारण मागच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं नगरपालिकेला त्यांनी फसवणूक केली, लोकांना किंवा इतरांना किंवा समाज माध्यमातून ज्या पद्धतीनं सांगण्यात आलं, युतीचं नाटक करण्यात आलं आणि ऐन वेळेला त्यामधून कशी त्यांनी फसगत केली हे आपल्याला विदित आहे. यापुढं असा धोका होऊ नये म्हणून वंचित बहुजन आघाडी अगदी ताकदीनं उभी आहे. सक्षम उमेदवारांची निवड होणार आहे आणि समाजाला पर्याय हवा आहे आणि तेच ते नेते, तेच ते चेहरे या आपल्या विकासापासून कोसो दूर आहे. आपल्या मालकाची मनधरणी करण्यासाठी किंवा त्यांना फक्त बुलबुलयात ठेवण्यासाठी जनतेची कशी फसवणूक करत आहेत हे आपल्याला माहीत आहे. ते न होण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आपल्या संकल्पनेला, आपल्या जाहीरनाम्याला कटिबद्ध असणार आहे. त्यासाठी पुढची निवडणूक तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि याच धर्तीवर लोकशाही समृद्ध करण्यासाठी, गतिमान करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानं सर्व कार्यकर्ते कामाला लागले आहेत.